अंबरनाथ शहराच्या विकासाचं वाटोळं करणाऱ्या आमदार किणीकर यांना सध्याची निवडणूक अत्यंत दमछाक करणारी आहे, अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघात सुरू झाल्याचं दिसतंय. एकीकडे महायुतीचे उमेदवार किणीकर यांना दिलासा देणारी, पण त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार ठाकरे गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांना त्रासदायक असणारे काँग्रेसचे बंडखोर सुमेध भावर यांनी माघार घेऊन महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांना पाठिंबा दिला. तर ठाकरे सेनेचे बंडखोर उमेदवार जानू मानकर यांनी सुद्धा माघार घेत आपला पाठिंबा ठाकरे शिवसेनेचे राजेश वानखेडे यांना देऊन त्यांच्या मशालीचं तेज वाढवणार असल्याचं सांगितलं. सध्याच्या परिस्थितीत आमदार किणीकर यांच्या विरोधात वातावरण निर्माण झालं असून अंबरनाथ शहरातील प्रबळ नेतृत्व वाळेकर गट आणि त्यांची फौज सध्या शरीराने शिंदे गटात असली तरीही मनाने मात्र ठाकरेंच्या सेनेतच असल्याची चर्चाही सुरू असल्याचं दिसून येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अंबरनाथमधील जाहीर सभेत स्वतः वाळेकर यांनी पाठ फिरवली आणि त्यामुळे शिंदे यांच्या सभेपेक्षा वाळेकर यांच्या अनुपस्थितीची चर्चा जास्त होताना दिसली. त्यामुळे आमदार किणीकर यांना या सभेचा राजकीय फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्त झालाय. सध्या दिलदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून येणारी प्रचंड रसद याची चर्चा मतदारसंघात सुरू असून आमदार किणीकर त्यावर काळ्या नागासारखे बसून आपल्याला काही दमड्या मिळतील का या आशेनं आलेल्या कार्यकर्त्यांवर आमदार किणीकर काळ्या नागाप्रमाणे फुतकार मारून पळवून लावतात, अशा गोष्टींचीही चर्चा जोरात सुरू आहे. सध्या आमदार किणीकर वरून आलेली रसद वाटण्यापेक्षा दडपण्यात जास्त गुंतून पडले असून आलेल्या पदाधिकारी आणि माजी नगरसेवक यांच्यावर अविश्वास दाखवणे असा एकमेव निवडणूक कार्यक्रम सुरू असतो, अशी भावना लोकांमध्ये व्यक्त होते. 20 वर्षात अमाप अब्जावधीची संपत्ती कमावली, शिवसेनेतून फुटताना 50 खोके हडपले, MIDCमधले 20 प्लॉट हे सगळं जिरवून अजूनही हा माणूस ढेकर देत नाहीये, अशी विचारणासुद्धा कार्यकर्ते करताना दिसत आहेत. हे एकूणच काय, एकूणच किणीकर यांचा आमदारकीचा मार्ग चिंधीगिरीमुळे बिकट झाल्याचं दिसून येतंय. Aapla Maharashtra Digital बघत रहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.